नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत सीमा दीपक भांड हे कुटुंब आहे. अ, सीमाताईच्या ट्यूब्स मध्ये गर्भधारणा राहिली होती, त्यांना भरपूर त्रास होता. त्याबद्दल आपल्याला डॉक्टर थोडी माहिती सांगा.
मी योगेश शिंदे सरांची इथं बऱ्याच वर्षापासून जॉब करते. ज्यावेळेस हे सीमाताई आमच्याकडे पेशंट आलं होतं, त्यांची फॅमिली कंप्लीट असूनही त्यांना हा जो गर्भ राहिला होता, हा गर्भ त्यांचा ट्यूब मध्ये अडकलेला होता आणि त्यांनाही नाही कळालं की त्यांचा गर्भ हा नळीमध्ये अडकलेला आहे. पण आतून इतकी ब्लिडिंग होती, म्हणजे रक्तस्राव तर हा चालूच होता, त्यांनाही नाही कळालं. पण आज एक महिन्यानंतर त्यांना हळूहळू पोटात दुखणे, थोडं थोडं ब्लिडिंग होणे हा त्रास त्यांना जाणवत होता. पण त्यांना कोणाच्या मार्फत ही माहिती भेटल्यानंतर त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलशी गाठ घातली आणि Dr.Yogesh Shinde सरांची भेट करून त्याचा त्यांनी व्यवस्थित निदान करून अं, योग्य रीतीप्रमाणे हा लॅप्रोस्कोपी करून ही शस्त्रक्रिया पार पाडली. ज्यावेळेस हे आमच्याकडे पेशंट आलं होतं, आम्ही जेव्हा लॅप्रोस्कोपीने सरांनी जेव्हा लॅप्रोस्कोपी केली त्यावेळेस जेव्हा बघितलं होतं त्यावेळेस खूपच ब्लिडिंग होती आणि तिच्या रक्तमानातून भरपूर असं रक्तस्राव पण भरपूर होत होता. एका दिवसामध्ये ह्या पेशंटला व्यवस्थित अं, योग्य ट्रीटमेंट देऊन आम्ही ह्या पेशंटला आज डिस्चार्ज करतोय.
अ, दीपकराव, माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती कशी भेटली आणि तुम्ही इथं कसं आलात?
आम्ही वडजे येथून आलो. पहिले आम्ही सय्यद मॅडमकडे या मंडळ यांच्याकडे गेलो. त्याने आम्हाला मी आणि मम्मी या हॉस्पिटलचा पत्ता दिला. आम्ही इथं आल्याच नंतर डॉक्टरांनी आम्हाला योग्य तो सल्ला देऊन अं, आमचा आम्हाला पूर्ण समजून सांगितलं आणि त्याला स्टाफ समजा स्टाफ चांगला आहे.
तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलं, समजून सांगितलं, स्टाफ सगळं चांगलं,
नंतर ते नेहमीचं पोट दुखणे त्याच्यामुळं जास्त त्रास होत होता, पण डॉक्टरांनी अं, योग्य ते ऑपरेशन करून अं, पूर्ण असं पूर्ण ट्रीटमेंट करून अं, योग्य ते उपचार केले.
त्रास होतो, तुम्ही पूर्ण समाधानी आहे ट्रीटमेंटसाठी.
तुला बरं वाटतं ते? हा?
आम
कसं वाटतं आता? त्रास होतो का तुला?
नाही, काहीच त्रास नाही.
आता ब्लिडिंग होती का? पोट दुखतंय का?
नाही, पोट नाही दुखत.
आलं होतं तेव्हा त्रास कसा होता तुला?
माझं पोट दुखत होतं, ब्लडिंग होत होती.
आणि किती घाबरले ते तू सांग बरं, कसं बोलत होते?
खूप घाबरले होते.
मॅडमने आम्हाला चांगली माहिती दिली डॉक्टर बद्दल. आम्ही इथं आलो. विधीविलाज झाला आमच्यावाला, चांगलं वाटलं.
ठीक आहे. तुम्ही तुम्ही पूर्ण समाधानी आहे
सरांबद्दल.
नाही सर, सरांनी तर मस्त चांगली माहिती दिली आम्हाला, आणखीन चांगलं वाटलं.
ट्रीटमेंटमुळे सगळं?
घाबरलं घाबरलो होतो आम्ही खूपच.
सुरुवातीला, हा, बरोबर.
हो, पण मग सर म्हणे काही घाबरायचं नाही.
ठीक. मी आणि मम्मी परिवाराच्या वतीनं या कुटुंबाला मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो की इतर गरजू लोकांना आपल्या हॉस्पिटलची माहिती देतील, डॉक्टर शिंदे सरांच्या ट्रीटमेंटबद्दल माहिती देतील, अशी अपेक्षा त्यांच्यावर व्यक्त करतो. धन्यवाद.